समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतोय.
जेम म्हात्रे कुटुंबाकडून मनापासून शुभेच्छा देतो. वारंवार समाजोपयोगी काम करत असताना एक साधा माणूस कुठपर्यंत पोहोचणं हे एक उत्तम उदाहरण यांच्याकडून आपण घेऊ शकतो.
आणि रायगड जिल्ह्यातील सर्व काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्वर्गीय जोमानारायण घरत सभागृहामध्ये रायगड काँग्रेसची मीटिंग काही क्षणामध्ये चालू होईल, तरी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वर्गीय जोमा नारायण घरत सभागृहामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहण्याची कृपा करायची आहे.
आणि महेंद्र शेठबद्दल सांगायचं तर ते इंटकचं राष्ट्रीय लेवलला ते काम पाहतायत. अनेकांना जॉब देणं, अनेकांना नोकऱ्या देऊन त्यांच्यावर संस्कार घडवणं हे देखील त्यांनी या आपल्या पनवेल उरणमध्ये फार मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे.
आणि पुन्हा एकदा या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, तमाम कामगारांचं बुलंद नेतृत्व, दिलेला शब्द पाळणारा आणि वचनाला जागणारा नेता आणि संपूर्ण रायगडमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्या नेत्याची ख्याती आहे असे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण सर्वजण आला.
आणि खरोखर अशा या नेत्याला मी एकविरा आईचरणी, आमच्या शांतादेवी चरणी आणि परमेश्वराचरणी प्रार्थना करेन की उदंड आयुष्य त्यांना लाभू दे, कारण समाजाची सेवा त्यांच्या हातून चांगली घडू दे अशी देखील मी प्रार्थना करेन. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून मनापासून महेंद्र शेठ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. नक्कीच चार तारखेला तुम्हाला कळेलच ज्या पद्धतीनं काम झालंय आणि ज्या पद्धतीनं नागरिकांचा आक्रोश बघितला तर नक्कीच मला वाटतं पनवेल म्हणजे रायगड आणि मावळमध्ये एक बदल झाल्याशिवाय राहणार नाही. दादा वडील सन्माननीय जेम म्हात्रे साहेब यांना मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझी रिक्वेस्ट तुम्हाला पत्रकार मंडळींना आहे की त्यांना हा व्हिडिओ दाखवू नका, कारण आजपर्यंत त्यांनी कधीच वाढदिवस स्वतःचा साजरा केला नाही, म्हणजे चक्क घरात सुद्धा नाही. मी सकाळीच त्यांना बुके घेऊन ऑफिसमध्ये पाच मिनिटासाठी आलो होतो, मी एकटा न जाता आमच्या ऑफिसचे जे हेड स्टाफ आहे त्यांना घेऊन गेलो, परंतु ते बुके घेत नव्हते. मी कसाबसा एक बुके दिला. म्हणजे त्यांच्या सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की त्यांनी आजपर्यंत कधीच स्वतःचा वाढदिवस हा साजरा केला नाही की कोणीही शुभ.
याच्यामध्ये तर पद- कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. मागच्या वेळी आम्ही मावळ किंवा रायगडपैकी एक मावळ द्या मागितली होती, मावळ दिली गेली नाही आणि भिवंडी गेली. कोकणामध्ये एकही लोकसभा नाही, एकही विधान परिषद नाही आणि म्हणून ही आता कोकण जी पदवीधर मतदारसंघाची जी आता निवडणूक जाहीर झाली ती काँग्रेसच्या वाट्याला सीट जाते आणि पुढं काय भविष्यात विधानसभेत होईल आम्हाला माहीत नाही आहे. आणि म्हणून ही सीट या कोकणामध्ये स्ट्रॉंग फक्त काँग्रेसची रायगडमध्ये आहे. तिथं आमच्याकडे जिल्हा परिषद मेंबर होते, पंचायत समिती सभापती होते, नगरसेवक होते आणि अशामुळे पंचायत समिती आणि अनेक ग्रामपंचायती आहेत. तर त्याच्यामुळं या जिल्ह्याच्या काँग्रेसला आधार देण्यासाठी रायगड जिल्हा काँग्रेसचे आमचे नेते प्रवीणजी ठाकूर यांना, ॲडव्होकेट प्रवीणजी ठाकूर यांना उमेदवारी मिळावी अशी एकमुखी आपण मागणी केलेली आहे आणि त्याचा आज आपण ठराव घेतलाय, ते प्रदेशला जाणार आहे. त्याच्यासाठी आजची ही बैठक. लोकसभेला पण विचारला होता, रायगड काँग्रेसला पण सुटली असती, पण मी दोन हजार चौदा साली जाहीर केलेला आहे का मी कुठली निवडणूक लढणार नाही. मी त्याच्यामध्ये किंग मेकरच्या भूमिकेमध्ये आहे. का रायगडमध्ये आमदार एक दोन आणायचे आहेत, कोकण परिषदमध्ये उद्या हा मतदारसंघ त्यांना निवडून आहेत, ही ताकद ठेवून चालू आहे. तर मी काय या वाढदिवस वगैरे निवडणुकीसाठी करतो असं नाही, लोकांची सेवा करण्याची ताकद देवाने दिली. तसं आता चंद्रकांत पाटील बोलले खैराबाद चांगला जास्त पैसे वाढले पाहिजे, त्यांची ताकद वाढली पाहिजे. जनतेच्या सेवेसाठी ताकद, पैसा जो देवाचा आहे, बापाचा आहे, त्याच्या आपल्या बापाचा नाही. आपण रिकामं खाली हात आहे, खाली हात जे काय देईल ते जनतेसाठी आहे. सगळ्यांची सेवा करतो, पत्रकारांची पण सेवा करतो, रुग्णांची सेवा करतो, विद्यार्थी येतात अनाथ त्यांची करतो, गोरगरीब येतो तर धर्मचर्चेसाठी अनेक लोक येतात, बाबा आमचं मंदिर आहे, हे आहे, याच्यासाठी आहे. मी जनतेसाठी आहे, काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी आहे आणि मी कुठली निवडणूक लढणार नाही याच्यावर पक्का ठाम आहे. दोन हजार चौदा साली जाहीर केलंय. माझा लोकसभेची सीट सप्टेंबरमध्ये विचारणा झाली होती, बबन पाटील आले होते, मग तुम्ही उभे राहा, मिळाले सीट वगैरे ना कशा मिळाली असती आणि ती काँग्रेसमधून पण काँग्रेस हातावर सुद्धा मी ती सीट मला सुटली असती, ही ताकद होती. पण मी स्वतः आता विधानसभा अगदी बीजेपीचे सगळे मेजॉरिटी कार्यकर्ते येऊन भेटले का तुम्हीच लढला पाहिजे महेश पाटील पडायचं असेल तर. पण मी सांगितलं बाबा मी लढणार नाही, जाहीर केलंय. मी एकोणीसला चौदाला लढलो, एकोणीसला नाही लढलो, तर माझ्याकडून काय अपेक्षा करू नका. लढायला आता अख्खा जनता सांगते, हा मतदारसंघ सांगते महेंद्र मी लढला पाहिजे, हे आमच्या जिल्ह्याच्या नेत्यांना वाटतं मी लढलं पाहिजे. पण आम्ही नवीन या आघाडीच्या ह्याच्यात जर काँग्रेसला सीट सुटली तर नवीन उमेदवार उभा करून तो निवडून आणण्याची आमची ताकद आहे.
सर सर
जनतेने तुम्हाला उभे होते कि ये जो इलेक्शन हुआ ये मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता, तो ये इलेक्शन इंडिया आघाड़ी जीत रही है. अभी ये मौन में जा रहे हैं और अमित शाह गायब था बीच में, क्या हुआ? अगर कुछ भी नहीं करते ई वी एम का टेम्परिंग तो यहाँ इंडिया आघाड़ी की सत्ता आने वाली है.
सर जिस तरह से प्रो
देखो जैसा है कि फर्स्ट ट्यून सेकंड ट्यून लोग सेलिब्रेट नहीं करते, क्योंकि पहले जो हमारे जो फोरफादर थे मेजोरिटी, वो पढ़े लिखे नहीं थे. एक जून, दो जून, तीन जून वो टीचर्स ने लिखे होते हैं. उस टाइम कोई पैदा नहीं होता, ऐसा नहीं था. लेकिन मैं लेकिन ये हम लोग बीस साल पहले से शुरू किया जो मेरा ऐसे, तो उसके बाद हर घर में जसं आद्य क्रांतिकारक वासुदेव बल्लभ फडकेला बोलतात, तर एक तारखेच्या वाढदिवसाचा आद्य क्रांतिकारक महेंद्र घरत आहे. आता घराघरामध्ये वाढदिवस होतो. आज जाऊन लोक आई वडिलांची तारीख नाही ना, मग एक जून आहे आपल्या शाळेत तारीख, आई वडिलांना आज सन्मान दिला जातो. त्याच्यामुळे या युनिव्हर्सल वाढदिवस आहे आणि त्याचं सुरुवात आपण वीस वर्षापूर्वी केली. एक तारखेवर, दोन तारखेवर, तीन तारखेवर डाऊट घेतला जातो सात तारखेपर्यंत. पण त्यावेळेला सुद्धा लोक जन्माला आले, काही काहीच्या तारखा लिहिल्या, काही काहीच्या नाही लिहिल्या, पण शिक्षकांनी लिहिल्या तारखांचा सेलिब्रेशन होत नव्हता. आज लाखोच्या संख्येने तुम्हाला पोस्टर दिसतील रस्त्यावर. आणि आज तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आई वडील आहेत, त्याची जर तुम्ही सन्मानानं जाऊन तो वाढदिवस करताय, पण हा आपण एक त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक केला. आणि महेंद्र घरच्या निमित्तानं आज मला अभिमान आहे, सकाळी माझ्या शिक्षकांनी बोलले, अरे आमचा पण वाढदिवस आहे. बोला आज लाखो लोक आमच्या भागाचे वाढदिवस साजरा. आज शेलघरमध्ये पाचशे लोकांचा वाढदिवस साजरा होणार आहे. कोपरमध्ये गेले तर तुम्ही बाजूच्या गावात दोन हजार लोकांचा साजरा होणार आहे. अलिबागमध्ये तुम्ही गेले तर एक दहा हजार लोकांचा वाढदिवस एक जून मुळे साजरा होणार आहे. तर त्याच्यामुळे हा एक पायंडा आपण पाडला की ज्यांची तारीख नाही त्यांचा सुद्धा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. आणि त्या वाढदिवसानिमित्तानं काही समाजाच्या घटकांना आपण मदत केली पाहिजे, हा उद्देश. ते असं आहे का आता शेतकरी कामगार पक्षाने पण याच्यामध्ये कंबर कसलेली आहे. प्रीतम आता येऊन गेला का बाब, त्यांनी सांगितलं मी सुद्धा इच्छुक आहे. आम्ही अलायन्स म्हणून लढायचं ठरलंय. आता जसं लढलो तसं जो उमेदवार ज्या पक्षाचा असेल, मनोहर भोईर दोन नंबरला होतो, पण निर्णय काही होऊ शकतो, अदलाबदली होऊ शकतो. प्रीतम त्याच्यामध्ये इच्छुक आहे, पण आम्ही सगळ्या पनवेलच्या उरण आम्हाला काँग्रेसला एक सीट द्या, इथं पण सीट द्या. आमचं तर म्हणणं आहे काँग्रेसला आम्हाला पनवेल पण द्या, उरण पण द्या, कुठेही द्या, अलिबाग द्या, आम्ही लढणार आहोत. पण अलायन्स मधून सीट द्याल ते आम्ही लढणार आहोत, शेवटी श्रीवर्धन पण लढणार आहोत. त्याच्यामध्ये आमची मागणी आहे का आम्हाला आता कोकणमध्ये का आम्ही ताकद लावली तर जर तुम्ही पुढे त्याच्यामध्ये सीट शेअरिंगमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर आम्ही दरवेळेला काम करणार नाही. पंधरा वर्ष राष्ट्रवादीचा काम केला, आता शिवसेनेचा झेंडा उचलला, मागच्या विधानसभेला काँग्रेसचा झेंडा उचलला आणि पुन्हा रुपया देत नाही, खर्च आम्हाला करत नाही, झेंडा पण आम्हाला लागत नाही, अशी अवस्था आहे. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे आम्हाला काँग्रेसला कुठेतरी लढू द्या. त्याच्यामध्ये आमचा उद्देश आहे उरण द्या, उरण दिली तर आम्ही सहज काँग्रेसची काढी, फक्त महाविकास आघाडीमध्ये असेल.
उरणमध्ये तुम्हीच पाहिजे.
जे जाहीर करतो एकदा ते ठरलं ते ठरलं. मी बाबा लढणार नाही याच्यामध्ये आज नाही, त्याची वाच्यता दोन हजार चौदा पासून मी हजार वेळा केलेली आहे आणि मी त्याच्यावर पाणी मी कशाला फिरवा. आज तर तुम्हाला बीजेपी अर्धी येऊन सांगते, जे काँग्रेस बीजेपीमध्ये आज कोण आहेत, काँग्रेस होण्यात ऐंशी टक्के ते सगळे नेते येऊन मला भेटले का तुम्ही लढा. मी त्याला मी लढणार तर आता तुम्ही काय येऊन सांगणार का तुम्ही लढा, तुम्ही लढा, बरोबर ना?
सर, अगर उरण.